मालेगाव कॉग्रेस कार्यालयातच उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या समोर कार्यकर्त्यांकडून चले जाओ चे नारे देण्यात आले. त्यामुळे बच्छाव यांना काढता पाय घ्यावा लागला.
धुळे लोकसभेच्या जागेवर नाशिकला वास्तव्यास असलेल्या माजी राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी काल रात्री उशिरा पक्षानं घोषित केली. माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव या धुळ्याला जात असताना त्यांनी मालेगावच्या काँग्रेस कमिटीला भेट देण्याचा प्रयत्न केला. मात्र कार्यालयात शिरताच डॉक्टर शोभा बच्छाव आणि डॉक्टर दिनेश बच्छाव यांना स्थानिक काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. चले जाओ, चले जाओ, आयात उमेदवार चले जाओ अशा प्रकारच्या घोषणा धुळे लोकसभेच्या काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासमोरच मालेगावच्या काँग्रेस कमिटीत देण्यात आल्यानं डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला सुरुवातीलाच विरोध होऊ लागलाय.
काँग्रेस कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता कसं काय उमेदवारी करताय?
होत असेल तर योग्य नाही. नाही, आणि मी काय म्हणतो, तुम्हाला जर उभं राहायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट दादा आणि मी उभं राहत नाही. आणि आजही तुम्हाला चान्स आहे. आज पण तुमची वेळ गेलेली नाहीये. आज सुद्धा तुम्ही, मी तुम्हाला काय सांगतो, मला तिकीट नको, तुम्ही सरळ सांगा, आम्ही मार्ग शोधतो.
अरे आयात उमेदवार, आयात उमेदवार, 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 उमेदवार.
धुळ्याच्या जागेवर काँग्रेसनं उमेदवार देताना स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नसल्याची तक्रार यावेळी पदाधिकाऱ्यांनी उमेदवार शोभा बच्छाव यांच्यासमोरच मांडली. शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर होताच नाशिकचे जिल्हाध्यक्ष आणि धुळ्याच्या जिल्हाध्यक्ष अशा दोन्ही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देत काँग्रेस वरिष्ठ नेत्यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. दोन हजार पाचमध्ये नाशिक विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर शोभा बच्छाव या काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. त्याचवेळी डॉक्टर शोभा बच्छाव यांनी शेवटच्या टर्ममध्ये राज्य आरोग्य मंत्रिपदी वर्णी लावण्यात आली होती, तर त्यांच्याकडे काही काळ धुळ्याच्या पालकमंत्रीपदाची देखील जबाबदारी देण्यात आली होती. लोकसभेच्या निवडणुकीत डॉक्टर शोभा बच्छाव आज डॉक्टर शोभा बच्छाव आपले पती डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्यासह धुळ्याकडे रवाना झाल्या होत्या. उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना स्थानिक पदाधिकाऱ्यांचा रोष पत्करावा लागला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.